नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जोगवडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एकूण पासष्ट गट मित्रांनो आपला पालताना दिसले आणि आता सेमीचा थरार बघायला मिळणार आहे. मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये मित्रांनो काटाकीर आणि मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, या सेमीमध्ये सप्तहिंद केसरी भारत सप्तहिंद केसरी सुंदर विरुद्ध भुंगा डॉन आणि त्यासोबत आहे तेजा विरुद्ध मित्रांनो कॉकटेल. कॉकटेलची सुद्धा मित्रांनो गाडी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या तीन गाड्यांमध्ये एक मैत्रीपूर्ण आणि टॉपची लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. खरोखर एक ही लढत बघायला खूप मजा येईल. तसेच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर आपल्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरून पलताना दिसेल. तसेच मित्रांनो वेगाचा शेवट पंचमिंद केसरी सर्जा आणि चिमण्यामध्ये सेमी क्रमांक दोनमध्ये एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला आपलं नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.